नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
निपाणी मतदारसंघातील रस्त्याच्या दुरुस्तीसाठी आमदार शशिकला जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नातून चोपन्न लाख रुपये मंजूर झाले. एकूण सोळा गावांमध्ये रस्ते दुरुस्तीच्या कामाची सुरुवात झाली. निपाणी मतदारसंघाच्या विकासासाठी कायमच कटिबद्ध असलेल्या आमदार सौ जोल्ले वहिनी यांनी प्रत्येक गावात या कामात चालना दिली. सदर रस्ते देखभाल व दुरुस्ती कामात आडीमध्ये साडेसहा किलोमीटर रस्त्यासाठी पाच पूर्णांक तेवीस लाख रुपये, जैनवाडीमध्ये आठ किलोमीटर रस्त्यासाठी सहा पूर्णांक सत्तेचाळीस लाख रुपये, सिद्धनाळमध्ये पाच किलोमीटर रस्त्यासाठी दोन पूर्णांक अडुसष्ट लाख रुपये, अक्कोळमध्ये चार किलोमीटरसाठी दोन पूर्ण दोन पूर्णांक ऐंशी लाख रुपये, निपाणीमध्ये तीन किलोमीटरसाठी एक लाख एकसष्ट हजार रुपये, शिरगुप्पीमध्ये सहा किलोमीटर रस्त्यासाठी तीन पूर्णांक एकवीस लाख रुपये, शेंडूरमध्ये अडीच किलोमीटर रस्त्यासाठी एक पूर्णांक चौतीस लाख रुपये, कसनाळमध्ये अडीच किलोमीटर रस्त्यासाठी दोन पूर्णांक त्रेचाळीस लाख रुपये, बोरगावमध्ये अडीच किलोमीटर रस्त्यासाठी दोन पूर्णांक त्रेचाळीस लाख रुपये, शिरदवाडमध्ये तीन किलोमीटर रस्त्यासाठी दोन पूर्णांक ब्याण्णव लाख रुपये, बेडक्याळमध्ये साडेचार किलोमीटर रस्त्यासाठी चार पूर्णांक अडतीस लाख रुपये, जत्राटमध्ये स-, तीन किलोमीटरसाठी दोन पूर्णांक ब्याण्णव लाख रुपये, बेनाडीमध्ये चार पूर्णांक पन्नास किलोमीटर रस्त्यासाठी चार पूर्णांक अडतीस लाख रुपये, हंचिनाळमध्ये चार पूर्णांक पन्नास किलोमीटर रस्त्यासाठी चार पूर्णांक अडतीस लाख रुपये, कोगनोळीमध्ये साडेतीन किलोमीटर रस्त्यासाठी तीन पूर्णांक चाळीस लाख रुपये, मत्तिवडे गावात तीन पूर्णांक चव्वेचाळीस किलोमीटर रस्त्यासाठी तीन पूर्णांक पस्तीस लाख रुपये, अशा प्रकारे सोळा गावांना सहासष्ट पूर्णांक चव्वेचाळीस किलोमीटर रस्ता दुरुस्ती करण्यासाठी चोपन्न लाख रुपये इतका भरघोस निधी आमदार शशिकला जोल्ले यांनी मंजूर करून आणला. आधीच विकास कामासाठी प्रसिद्ध असलेल्या जोल्ले वहिनी यांनी मानवी हस्तक्षेपामुळे व पावसामुळे खराब झालेल्या थोड्याफार रस्त्यांना पुन्हा दुरुस्ती करून जनसामान्यांची सोय केली आहे. कामाप्रसंगी विविध गावातील भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते. वरील कामामुळे मतदारसंघातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. येणाऱ्या काळात देखील मतदारसंघातील सर्व कामे मार्गी लावण्यासाठी पू-, पूर्ण प्रयत्न केले जातील असं आमदार जोल्ले यांनी सांगितलं. एस बी न्यूज साठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
माजी खासदार व जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन अण्णासाहेब जोल्ले अण्णाजी, तसेच आमचे कर्नाटक राज्याचे माजी मंत्री आणि रोलिंग आमदार शशिकला वहिनीजी यांच्या प्रयत्नातून आज शिरदवाड ते जनवाड जो रस्ता आहे त्याचं पी डब्ल्यू डी पी डब्ल्यू डीमधून पॅचवर्कसाठी ते दोन लाख नव्वद हजार फंड मंजूर झाले आहे. ते त्यानिमित्त आपल्या शिरवाड गावातील सर्व भाजपाचे कार्यकर्ते यांनी सगळेजण मिळून हा रस्त्याचं आज उद्घाटन केलं. असंच आपल्या मतदारसंघाचे कार्यसम्राट वहिनींच्या हस्ते कार्य होत राहो हीच सांगून मी शिरवाडच्या वासियांच्या वतीनं अण्णा वहिनींचं आभार मानतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.